नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे इंदापूर विधानसभा निवडणुकीची मतमोजणी झालेली आहे, निवडणूक संपलेली आहे. या निवडणुकीमध्ये दत्तात्रय भरणे यांनी मोठा विजय प्रस्थापित केला हे आपण सर्वांना पाहिलेलं आहे. परंतु या निवडणुकीमध्ये हर्षवर्धन पाटील विरुद्ध दत्ता भरणे अशीच निवडणूक झाली, दुरंगी खरी. म्हणजे हा <clears throat> Dattatray Bharane यांना जवळपास एक लाख वीस हजार मताधिक्य पडलं, तर हर्षवर्धन पाटील यांना जेमतेम एक लाखाच्या आत मतदान पडलं. तर हर्षवर्धन पाटील यांचा विजय हा खराखुरा रोखून धरला ते प्रवीण माने, म्हणजे अपक्ष उमेदवार जे होते प्रवीण माने, या प्रवीण माने यांना जवळपास चाळीस हजाराच्या दरम्यान म्हणजे एकोणचाळीस हजारापर्यंत मताधिक्य झालं आणि इथंच हर्षवर्धन पाटलांचा विजय अडकला. तर सांगायचं तात्पर्य असं की जी तिरंगी निवडणूक झाली, तिरंगी निवडणुकीमध्ये असं वाटत होतं की हर्षवर्धन पाटील हे निवडून येतील असं बऱ्याच जणांना वाटत होतं, परंतु हर्षवर्धन पाटील यांच्या विजयामध्ये अडथळा जो होता तो म्हणजे तिसरा उमेदवार प्रवीण माने यांचा झाला. प्रवीण माने यांची जर उमेदवारी नसती तर मात्र हर्षवर्धन पाटील निवडून आले असते असं एकंदरीत अनेकांना वाटतंय. आणि त्यामध्ये दत्तात्रय भरणे यांनी देखील दहा वर्षाच्या काळ कार्यकाळामध्ये जवळपास सहा सात हजार कोटीची जी विकास कामं आणली, कामं केली गेली, गावगाव ठेकेदार तयार केले, पुढारी तयार केले, त्यांना ही कामं दिली गेली आणि त्या कामाच्या जोरावर दत्ता भरणे यांनी मतदान मागितलं. दत्ता भरणे यांनी अनेक वेळा सांगितलं की मी जर काम केलं असेल तरच मला मतदान द्या, मी काम केलं नसेल तर मला मतदान देऊ नका असं सांगितलं होतं आणि त्या जोरावर मतदान दिलं असं काही जणांचं म्हणणं आहे. परंतु हर्षवर्धन पाटील यांच्या विजयामध्ये फक्त प्रवीण मानेच अडथळा नाही, तर अनेक गोष्टी हर्षवर्धन पाटील यांच्या अडचणीच्या ठरलेल्या आहेत. त्यापैकी गोष्टी म्हणजे ज्या शंकरराव बाजीराव पाटील यांनी हर्षवर्धन पाटील यांना राजकारणात आणलं, त्यांची कन्या पद्माताई भोसले, या पद्माताई भोसले यांना राजकारणापासून दूर ठेवण्यात आलं. त्याचबरोबर शंकरराव पाटील यांचा जो कारखाना होता इंदापूर सहकारी साखर कारखाना आणि नारायणदास रामदास हायस्कूल जे एकोणीसशे बावन्न साली स्थापन केलं होतं, त्या संस्थेवरती शंकरराव पाटील हे खूप वर्ष चेअरमन राहिले होते. त्या संस्था या दोन्ही संस्थेपासून पद्माताई भोसले यांना बाजूला ठेवण्यात आलं होतं. जर त्या दोन्ही संस्थेवरती म्हणजे इंदापूर सहकारी कारखान्याला जर त्यांना चेअरमन केलं असतं आणि नारायणदास रामदास हायस्कूलला जर चेअरमन केलं असतं तर मात्र बऱ्यापैकी फरक पडला असता. त्याहून दुसरी गोष्ट अशी म्हणजे इंदापूर काँग्रेस कमिटीचा असलेला वाद हा इंदापूर तालुक्यातल्या सगळ्या तमाम लोकांना माहिती की हा वाद हर्ष म्हणजे ही काँग्रेस कमिटी काँग्रेस पक्षाची होती, परंतु हर्षवर्धन पाटील यांनी ही ताब्यात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यातच दुसरा विषय पण असाच आहे की जे शिरसवडी या ठिकाणी जे नारायणदास रामदास हायस्कूलचं जे शाळा आहे तिथं जे नानासाहेब केरबा व्यवहारे यांचं नाव देऊन जी शाळा संस्था आहे या संस्थेला अतुल व्यवहारे यांनी अडीच एकर जमीन दिली होती, परंतु अतुल व्यवहारे यांना देखील त्या शाळेतून बाहेर काढण्यात आलं. त्याचबरोबर जे शिवाजी एज्युकेशन आहे बावड्याचं, त्या बावड्याच्या शिवाजी एज्युकेशन मधून देखील किरण पाटील यांना बाहेर काढण्यात आलं. तसंच इंदापूरच्या नारायणदास रामदास हायस्कूलमधून शहाबंधूंना बाहेर काढण्यात आलं. इंदापूर सहकारी साखर कारखान्याचा जो ऊसाचा दर आहे हा इतर कारखान्यांपेक्षा कमी प्रमाणात मिळतो, हे देखील त्याला एक दुसरे एक कारण आहे. त्याचबरोबर नीरा भीमा सहकारी साखर कारखाना ह्याचा देखील दर कमी मिळतो, हे देखील कारण त्याला ठरले गेलेलं आहे. म्हणजे असे विविध कारण हे हर्षवर्धन पाटील यांच्या पराभवाला जबाबदार आहेत आणि त्यातूनच हर्षवर्धन पाटील यांचा एकंदरीत पराभव झाला असं आपल्याला म्हणता येईल. तिरंगी निवडणूक झाली, दुरंगी जरी झाली असती तरी दुरंगी निवडणुकीमध्ये हा जो फॅक्टर आहे, तसंच जाती जातीचा जो फॅक्टर आहे म्हणजे जसं ओबीसी एकत्रीकरण झालं, जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे ओबीसी मधून आरक्षण देण्याचं, या आरक्षणाचा महाराष्ट्रावर परिणाम झालेला आहे आरक्षणामुळं, आणि त्यातच मराठा समाज हा शरद पवार यांच्या बाजूने गेला असं एकंदरीत अनेकांचं म्हणणं आहे. म्हणजे जरांगे फॅक्टरमुळं, जरांगे पाटील यांच्यामुळं शरद पवारांच्या म्हणजे महाविकास आघाडीला मदत करेल आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये ओबीसीकरण झालं, ओबीसी एकत्रित झाला आणि तो साहजिकच महायुतीच्या बाजूने गेला. तसंच इंदापूर तालुक्यात देखील घडलं. इंदापूर तालुक्यात देखील माळी समाजाने मोड बांधून दत्तात्रय भरणे यांच्या पाठीशी सगळे ठामपणे उभे राहिले आणि तो देखील फटका हर्षवर्धन पाटलाला बसला. तसंच हर्षवर्धन पाटील यांच्यापासून अनेक पुढारी म्हणजे जसं आप्पासाहेब जगदाळे असतील, <clears throat> Devrao Jadhav, तुषार जाधव, मोहोळकर असे इंदापूर तालुक्यातील बहुसंख्य पुढारी हे हर्षवर्धन पाटील यांच्यापासून दुरावले गेले आणि हे सगळेच्या सगळे जाऊन दत्ता भरणे यांना मिळाले. त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील यांचे सख्खे चुलत बंधू मयूर पाटील हे देखील हर्षवर्धन पाटील यांच्यापासून दुरावले आणि ते प्रवीण माने यांना जाऊन मिळाले. इंदापूर तालुक्यामध्ये या गोष्टींचा मेसेज हा चुकीचा गेला.
तसंच अंकिता पाटील यांनी जी दत्तात्रय भरणे आणि मलिदा गँग अशी जी टीका टिप्पणी केली, ही जहाल केलेली टीका देखील हर्षवर्धन पाटील यांच्या पथ्यावर न पडता ती दत्तात्रय भरणे यांच्या पथ्यावर पडली. अशा अनेक विविध कारणांमुळं हर्षवर्धन पाटील यांचा एकंदरीत पराभव झाल्याचं दिसून येत आहे. म्हणजे प्रवीण माने हे तर ठरलेच ठरले, परंतु बाकीची पण काय कारणं हर्षवर्धन पाटील यांच्या पराभवाला कारणीभूत ठरली. तर आज एवढंच. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा आपल्याला ही विनंती. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.